नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य 17 डिसेंबर मंगळवार 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अभिनेता रितेश देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: वालाच्या शेंगाची भाजी खाण्याचे फायदे. शरीरात ऊर्जा निर्माण करण्यास मदत करते, पचनक्रिया सुधारते, मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर, वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते, हाडे मजबूत होण्यास मदत होते. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय आज सकाळी 7:05 तर सूर्यास्त संध्याकाळी 6:04, चंद्रोदय रात्री 8:04 तर चंद्रास्त 8:58. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल, तिथी द्वितीया सकाळी 10:56 तर तृतीया तिथी 10:56 नंतर सुरू होईल. नक्षत्र 18 डिसेंबर पर्यंत पुनर्वसू सकाळी 12:44, त्यानंतर पुष्य नक्षत्र सुरू होईल. <clears throat> योग ब्रह्म जे रात्री 9:11 पर्यंत आहे, त्यानंतर इंद्रयोग सुरू होईल. करण गर जे सकाळी 10:56 पर्यंत आहे, त्यानंतर वणीच करण सुरू होईल. चंद्रराशी मिथुन, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र मूळ. शुभ समय brahmamuhurtha सकाळी 5:21 ते 6:13 पर्यंत. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:25 ते 3:09 पर्यंत. गोधुली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी 6:02 ते 6:28 पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, झोप घेणे, जेवण करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी 3:20 ते 4:42 पर्यंत. गुलिक काळ दुपारी 12:35 ते 1:57 पर्यंत. यमगंड सकाळी 9:50 ते 11:12 पर्यंत. ऋतू हेमंत अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण 17 डिसेंबर 2024 चे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शविते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशी, कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधानाची भावना वाढेल. अधिकारी वर्ग तुमच्यावर खूप अवलंबून असेल. प्रभावशाली लोकांशी संबंध दृढ होतील. तुम्ही नवीन मालमत्ता किंवा घर इत्यादी खरेदी करण्याचा विचार करू शकता. आरोग्य सेवेशी संबंधित लोकांना सन्मान मिळू शकतो. वृषभ राशी ही दुसरी रास. लघुउद्योग करणाऱ्या लोकांना अडचणी येऊ शकतात. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासात खूप सक्रिय राहतील. आपल्या स्वार्थासाठी चुकीचा मार्ग निवडू नका. आज काही वैयक्तिक समस्यांमुळे तुमचे मन विचलित राहू शकते. डोळ्यांमध्ये जळजळ होण्यासारख्या समस्या असू शकतात.
तिसरी रास मिथुन. कुटुंबासह मौजमजा आणि मनोरंजनाचा आनंद घ्याल. आज तुम्ही तुमच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करू शकता. आज प्रेम संबंधांना पुरेसा वेळ द्याल. नवीन घर घेण्याचा विचार करू शकता. स्थावर मालमत्तेचे व्यापारी मोठा नफा कमवू शकतात. कर्क राशी चौथी रास. तुमच्या विचारांना आणि निर्णयांना नेहमी प्रथम प्राधान्य द्या. बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या वाढू शकते. घराची कामे करावीशी वाटणार नाही. अंमली पदार्थाचे सेवन अजिबात करू नका. शेअर मार्केटमध्ये जास्त पैसे गुंतवणूक टाळावे. कामात तुमचा अपमान होऊ शकतो. सिंह राशी ही पाचवी रास. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर यश मिळण्याची शक्यता आहे. आज प्रलंबित प्रकरणे हळूहळू मार्गी लागतील. समाजात तुमचा प्रभाव वाढेल. अचानक आर्थिक लाभही होऊ शकतो. चांगल्या मित्रांच्या उपस्थितीमुळे मन प्रफुल्लित राहील. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. कन्या राशी ही सहावी रास. तुमच्या शारीरिक सौंदर्य आणि तंदुरुस्तीबद्दल तुम्ही थोडे चिंतित असाल. तुमची अनेक चुकलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. लोक तुमच्याकडून खूप प्रेरणा घेतील. कमिशन आणि विमा यासारख्या कामातून तुम्हाला लाभ मिळतील. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. तुळ राशी ही सातवी रास. व्यवसायात गुंतलेल्या लोकांना त्यांच्या उत्पादनाच्या किंवा सेवाच्या गुणवत्तेकडे खूप लक्ष द्यावे लागेल. तुमची मानसिक स्थिती सकारात्मक ठेवा. लोक तुमच्या सवयींवर टीका करू शकतात. जुन्या नात्यांचे फायदे मिळू शकतात. तुमच्या जोडीदाराबद्दल आपुलकी आणि प्रेम दोन्ही वाढेल. वृश्चिक राशी ही आठवी रास. कामाच्या ठिकाणी सर्व कामे तुमच्या जबाबदारीनुसार करा. आज तुम्हाला अचानक काही अडथळ्यांना सामोरे जावे लागेल. प्रेम संबंधामध्ये तुमची फसवणूक होऊ शकते. मधुमेह रुग्णांनी औषधांच्या वापरात निष्काळजीपणा बाळगू नये. अपचनामुळे तोंडात व्रण येऊ शकतात. धनुराशी, आज व्यवसायात नियोजनाचा नवीन मार्ग स्वीकारावा लागेल. कामाच्या ठिकाणी लोक तुम्हाला खूप साथ देतील. किरकोळ व्यापाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकते. पूर्वी केलेल्या मेहनतीचा लाभ मिळेल. आर्थिक समस्यामुळे तुम्हाला थोडी काळजी करावी लागेल. मकर राशी, नोकरीच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकतात. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराचा सल्ला घ्या, त्याचा तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला एखाद्या नातेवाईकाची मदत करावी लागू शकते. यामुळे तुमचे मन खूप आनंदी होईल. तुमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने तुमचे काम लवकर पूर्ण होईल. कुंभ राशी, सोशल मीडियावर लाईक्स आणि संवेदनशील आणि दिशाभूल करणाऱ्या पोस्ट शेअर करणे टाळा. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद मिळेल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दिवस चांगला आहे. मित्रांच्या वागण्यामुळे तुमचा मूड बिघडू शकतो. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तुम्हाला अचानक कार्यालयातील महत्त्वाचे काम करावे लागू शकते. मीन राशी ही 12वी रास. कामाच्या ठिकाणी तुमच्या वर्चस्वामुळे तुम्ही चिंतेत असाल. सामाजिक विषयात तुमची आवड वाढेल. वैयक्तिक संबंधामध्ये मधुरता वाढेल. अतिरिक्त कामाच्या बोजामुळे आज तुम्ही थोडे चिंतित असाल. लोक तुमच्याशी गोड बोलून त्यांची कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न करतील. तुमचे खर्च मर्यादित आणि संतुलित ठेवा.
माझा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ मी रविवारीच 15 डिसेंबर ते 21 डिसेंबर 2024 या आठवड्याकरिता प्रदर्शित केला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. त्यातून तुम्हाला या आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. एवढं बोलून मग मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.